Uddhav मामूंना इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान प्रचार करताना चालतो. उद्धव मामूंना मॉलेस्टेशनचे आरोप असणारा आणि फोर्जरीचे आरोप असणारा चंगेज मुलतानी चालतो किंवा उद्धव मामूंना वर्सोव्याच्या मँग्रोव्ह लँडमध्ये कब्जा करणारा हरुण खान चालतो. उद्धव मामूंना असलम शेख चालतो. परंतु आमचा कोकणी मालवणी संतोष धुरी हा उद्धव मामूंना अजिबात चालत नाही आणि मराठमोळा संदीप देशपांडे हाही उद्धव मामूंना अजिबात चालत नाही. आणि त्यामुळे त्या शहरांचा रंग कसा बदलला आणि त्या शहरांचा ताबा काही जिहादी ताकदींनी, शक्तींनी कसा घेतला हा तिकडच्या नागरिकांना कळलंच नाही, तिकडच्या राजकीय पुढाऱ्यांनाही कळलं नाही. त्यांच्या पायाखालची जमीन किंवा त्यांच्या पायाखालची वाळू कशी सरकली हे त्यांना कळलंच नाही. आणि त्यामुळे ती चूक मुंबई शहरामध्ये होऊ नये याकरता ही आमची लढाई आहे. आज या पत्रकार परिषदेचं मूळ उद्देश हे आपल्या समोर मी मांडत आहे की सुरक्षित मुंबई तरच विकसित मुंबई, एम सायलेंट इन्व्हेजन हे आजचा मूळ विषय आहे. आणि या ठिकाणी गिरगाव चौपाटीला पत्रकार परिषद आयोजित करण्याचं उद्देश ही मी संपूर्ण प्रेझेंटेशनच्या शेवटी या स्थानाची निवड आपण का केली हे मी तुमच्या समोर मांडेन. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होत असताना ही निवडणूक ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कशा करता आहे? मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळावं याकरता आहे. गेल्या 11 वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या मार्फत जसा मुंबईचा विकास झाला तशाच प्रकारचा विकास हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून व्हावा याकरता आहे. मुंबईकरांना चांगले रस्ते, पाणी, उद्यानं, फेरीवाला क्षेत्र, सगळ्या बेसिक सोयी सुविधा, सिविक इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज या मिळाव्या याच्याकरता आहे. परंतु मला असं वाटतं की ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही जसं भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याची निवडणूक आहे, मुंबई शहराचा विकास करण्याची निवडणूक आहे, तसंच ज्या वेळेला मुंबई शहराचा विकास घडत आहे त्यावेळेला मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याचीही निवडणूक आहे. कारण there cannot be any prosperity without security. सुरक्षिततेशिवाय कुठलीही समृद्धी ही उपयोगाची नसते आणि त्यामुळे ज्या वेळेला विकास होत असतो, समृद्धी होत असते, त्यावेळेला सुरक्षितता ही त्यावेळेला तितकीच महत्वाची असते. आणि त्यामुळे मुंबई शहराच्या अवतीभोवती घोंगावणाऱ्या हिरव्या वादळाला परतवण्यासाठीची ही निवडणूक आहे.
आपल्या भविष्यातल्या पिढ्यांचं रक्षण करण्याची ही निवडणूक आहे. It is about the welfare of our future generations. आणि त्यामुळे मुंबई शहराच्या अवतीभोवती कुठला धोका आहे किंवा मुंबईकरांना काय प्रश्न हे पडलेले आहेत, हे एक एक करून मी तुमच्या समोर आता मांडतोय. महात्मा गांधीजींनी असं म्हटलं होतं की where there is fear and disorder, there can be no settled life, no peace for people. म्हणजे ज्या ठिकाणी भीती आहे अशा भीतीच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शांती होऊ शकत नाही, कुठल्याही प्रकारचं जीवन होऊ शकत नाही, कुठल्याही प्रकारची समृद्धी ही होऊ शकत नाही. आणि त्यामुळे 1951 पासून आजतागायत जी मुंबई शहराची डेमोग्राफी चेंज झालेली आहे किंवा मुंबई शहराची डेमोग्राफी ही बदललेली आहे, हे दर्शवणारं हे चित्र आहे की 88% वरनं 66% हिंदूंची जनसंख्या ही मुंबई शहरामध्ये झालेली आहे आणि 8% वरनं 21% ही मुस्लिम समाजाची जनसंख्या ही गेल्या अनेक वर्षांमध्ये वाढलेली आहे. आणि त्यामुळे हा जो आकडा मी तुमच्या समोर मांडत आहे, प्रभाग निहाय कशा प्रकारे त्यांची डेन्सिटी ही वाढलेली आहे, मला असं वाटतं की ही स्लाइड किंवा हे इन्फॉर्मेशन आणि हा डेटा हा सगळ्यात महत्वाचा डेटा आहे की कशा प्रकारे 88% वरनं 66% हिंदूंची मुंबई शहरामध्ये घट झाली आणि 8% वरनं 21% मुस्लिम समाजाची ही गेल्या अनेक वर्षांमध्ये मुंबई शहरामध्ये वाढलेली आहे. कार्ड, वोटिंग कार्ड ही तयार करून द्यायची, त्यांना वोटर बनवायचं आणि मग पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या माध्यमातून वोट जिहाद घडवून आणायचा. ही एक स्ट्रक्चर्ड, वेल डिझाईन, एक प्लॅन्ड अशा प्रकारची प्रोसिजर आहे आणि ही एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कटकारस्थानाचा हा भाग आहे. त्यामुळे हे काही नॅचरली होत आहे, ऑर्गॅनिकली होत आहे असं नाहीये, हे ठरवून होत आहे. आणि त्यामुळे आमचा जो आक्षेप आहे की अशा प्रकारे ठरवून या शहराची डेमोग्राफी बदलणे, या शहराचा रंग बदलणे, अशा प्रकारचे जे प्रयत्न होत आहेत त्या प्रयत्नांच्या विरुद्धाची ही लढाई आहे. आता मुंबईकरांना या सर्व गोष्टी जेव्हा मुंबई शहरामध्ये घडत असतात त्यावेळेला या ठिकाणी काही प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी मुंबईकरांना पडतात. आणि त्यामुळे हे जे इमिग्रेशन आहे हे स्ट्रक्चरली एम्बेडेड आणि परपेच्युअली ऑर्गॅनिक अशा प्रकारचं इमिग्रेशन हे मुंबई शहरामध्ये होतं. बांगलादेशहून बंगालमध्ये जातात, बंगालच्या काही जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी ते येतात आणि बंगालच्या त्या जिल्ह्यांमधनं ते मुंबईमध्ये येतात. त्या ठिकाणी अस्लम शेख आणि हरुण खान सारखे लोक, अबू आझमी सारखे लोक त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून देतात, वोटर्स बनवून देतात आणि त्यानंतर त्यांच्या माध्यमातून वोट जिहाद घडवून आणतात. या ठिकाणी मुंबईकरांना या ठिकाणी या अशा प्रकारच्या वातावरणामुळे काही प्रश्न पडतात. ते प्रश्न काय आहेत? पहिला प्रश्न की मुंबईतील मालवणी, मालाड, कुर्ला, चांदिवली या वॉर्डांमध्ये सन 2017च्या तुलनेत मतदारांची संख्या कशी वाढली? आपण जर बघाल की 2017 मध्ये काही वॉर्डांमध्ये जितकी जनसंख्या होती ती जनसंख्या आता वाढलेली आहे, मतदारांचा टक्का वाढलेला आहे. खास करून मालवणीमध्ये, मालाडमध्ये 2024ची लोकसभेची निवडणूक आणि 2024ची विधानसभेची निवडणूक या चार निवडणुकांमध्ये 10,000 पेक्षा जास्त मतदार वाढलेले. 4 महिन्यांमध्ये 10,000 पेक्षा जास्त मतदार हे फक्त 4 महिन्यांमध्ये एका विधानसभा क्षेत्रामध्ये वाढलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्न असं कसं होतं, हा प्रश्न मुंबईकरांना पडतो. पुढचा प्रश्न, उद्धव मामू ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये अस्लम शेख हा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मुंबई शहराचा पालकमंत्री होता. काल सकाळी अस्लम शेखनी कशा प्रकारची स्टेटमेंट केली आहे हे आपण सर्वांनी बघितलंय की मुंबई शहराला सुद्धा झोराम ममदानी सारखा महापौर मिळाला पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य हे अस्लम शेखनी केलेलं आहे. ज्या झोराम ममदानीने उमर खालिदच्या प्रती सहानुभूती दर्शवली, त्याच्याबद्दल चिंता व्यक्त केली, तोच उमर खालिद ज्यांनी भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह अशा प्रकारच्या घोषणा दिल्या, हमें चाहिए आजादी, हिंदुओं से आजादी अशा प्रकारच्या घोषणा उमर खालिदनी दिल्या, त्याच्यावरती UAPA ची केस आहे, त्याच्यावरती सिडिशनची केस आहे. असं असतानाही झोराम ममदानी त्याच्याबद्दल चिंता व्यक्त करतो आणि अस्लम शेख असं वक्तव्य करतो की झोराम ममदानी सारखा महापौर मुंबई शहरात झाला पाहिजे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय दर्जावरती एक शिजलेलं कटकारस्थानाचा भागीदार अस्लम शेख पण आहे आणि उद्धव मामू पण आहे. कारण याच अस्लम शेखला आपल्या मंत्रिमंडळामध्ये उद्धव मामूंनी सामील करून घेतलं होतं. त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव मामू बसले होते. त्यांचा राईट हँड मॅन हा अस्लम शेख होता. आणि उमर खालिदनी ज्या वेळेला 5 जानेवारी 2020 ला ज्या NTCA प्रोटेस्टमध्ये गेटवे ऑफ इंडियाला भाग घेतला होता, त्या NTCA प्रोटेस्टमध्ये आदित्य ठाकरे सुद्धा सहभागी झाले होते.
आणि परवा ज्या वेळेला उमर खालिद आणि शार्जिल इस्लामची बेल पिटिशन ही रिजेक्ट करण्यात आली त्यावेळेला आदित्य ठाकरेंनी त्याबद्दल दुःख व्यक्त केलं. ते असं म्हणाले की यांना बेल मिळतो, त्यांना बेल मिळतो, मग यांना बेल का मिळत नाही? म्हणजे शार्जिल इस्लाम आणि उमर खालिदला बेल न मिळाल्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण कोणी केलं तर ते आदित्य ठाकरेंनी केलं. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या कटकारस्थानाचा भाग असलेल्या अस्लम शेखला आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान उद्धव मामूंनी कसं दिलं हा प्रश्न मुंबईकरांना पडतो. मुंबईकरांना यापुढे मालवणी, मालाड, मानखुर्द, देवनार, कुर्ला या भागांमध्ये लक्षावधी बेकायदी झोपड्यांचे बांधकाम कुणाच्या आशीर्वादानं होतं हा प्रश्न पडतो. आणि येणाऱ्या काळामध्ये काय घडणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. लोखंडवाला कॉम्प्लेक्स अंधेरी पश्चिमच्या बॅक रोडला त्याच्या लगत असलेली मँग्रोवची जमीन ही पूर्णपणे कब्जा करण्याचं कटकारस्थान आणि प्लॅनिंग उबाठाचा त्या ठिकाणचा आमदार हरुण खान करत आहे. आणि हरुण खानने अजून एक काम काय केलं तुम्हाला सांगतो. लोखंडवाला कॉम्प्लेक्समध्ये 7 हाऊसिंग सोसायटीज आहेत, कॉस्मोपॉलिटन अशा प्रकारच्या हाऊसिंग सोसायटीज आहेत. त्यांनी एकत्रितपणे पुनर्विकासाला जायचं ठरवलं. स्पेशल जनरल बॉडी मीटिंगमध्ये त्या ठिकाणी त्यांनी पुनर्विकासाला 70% पेक्षा जास्त लोकांनी सहमती दर्शवली. त्या 70% पेक्षा जास्त सहमतीला प्रश्नचिन्ह हरुण खाननी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रश्न उचलून या ठिकाणी प्रश्न चिन्ह त्यांनी त्या ठिकाणी त्याला क्वेश्चन करण्यात आलं. त्यांचं उद्देश हे होतं की त्या 7 सोसायटीमध्ये हरुण खान एक जिहादी बिल्डर त्या ठिकाणी त्या सोसायटीच्या रिडेव्हलपमेंट करता आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी तो करत आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी एका विजय विशाल सोसायटीमध्ये सुद्धा एक जिहादी बिल्डर आणण्याचा प्रयत्न हरुण खान करत आहे. आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी राहणाऱ्या जनतेच्या सोसायटी पर्यंत आता ही घुसखोरी वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये असंच चालू राहिलं तर लोकांच्या घरापर्यंत पण शिरण्यासाठी हरुण खान कमी करणार नाही. पुढचा प्रश्न जो मुंबईकरांना पडतो की दक्षिण मुंबईमधील मराठी मतदार हे मतदार कमी होत असताना या ठिकाणी मुंबईच्या काही विशिष्ट भागांमध्ये हे मतदार कसे वाढतात? आणि त्यामुळे मला असं वाटतं की गेल्या 11 वर्षामध्ये या मुंबई शहरातल्या मराठी माणसासाठी सगळ्यात मोठं काम कुठलं झालं असेल तर ते वरळीतल्या बीडीडी चाळीतल्या 160 फुटाच्या घरामध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला 560 फुटाचं घर त्याच ठिकाणी, त्याच दक्षिण मुंबईमध्ये, त्याच वरळीमध्ये निर्माण करून देण्याचं काम हे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. हे मराठी माणसासाठी झालेलं मोठं काम आहेच, परंतु मराठी माणसाला मुंबई शहरातून हद्दपार होण्यापासून रोखण्यासाठी घेतलेलं हे सर्वात मोठं पाऊल आहे असं मला वाटतं. पुढचा प्रश्न जो मुंबईकरांना या विषयामध्ये पडतो की मालवणी भागामध्ये सुमार 10,000 बेकायदा इमारती निर्माण झालेल्या आहेत. मालवणी भागामध्ये एकर अँड एकर च्या सरकारी जमिनीवर, कलेक्टर लँडवर, मँग्रोव्ह वरती ताबा घेऊन त्या ठिकाणी स्टुडिओज उभे करण्यात आले आहेत. त्या ठिकाणी इमारती ज्या 2 मजल्याच्या, 3 मजल्याच्या अनधिकृत, पूर्णपणे अनधिकृत इमारती, ज्याला ओसी नाही, ज्याची सीसी नाही, कुठल्याही प्रकारची परवानगी नाही, अशा प्रकारच्या राजकीय सत्तेचा उपयोग करून आणि मोठ्या प्रमाणावरती जर आपण त्याच्यामध्ये अजून रिसर्च केला तर आपल्या हे लक्षात येईल की मोठ्या प्रमाणावरती 2019 ते 2022 ज्या वेळेला अस्लम शेख पालकमंत्री होता आणि उद्धव मामू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होते, त्या 3 वर्षाच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती त्या इमारती या मालवणीमध्ये तयार झालेल्या आहेत. मुंबईकरांना पडलेला पुढचा प्रश्न, तर मुस्लिम प्रेशर ग्रुप कुणी स्थापन केला आणि या प्रेशर ग्रुपमध्ये कोण कोण आहे? कालच आपण या ठिकाणी बघितलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संतोष धुरींनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रवेश करताना ते असं म्हणाले की देशपांडे आणि धुरी यांना बाजूला ठेवणे, यांना सरेंडर करणे किंवा यांचा बळी देणे. आणि उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे समोर अशी कंडिशन ठेवली की देशपांडे आणि धुरी कुठेही दिसले नाही पाहिजे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना रशीद मामू चालतो, उद्धव मामूंना इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान प्रचार करताना चालतो, उद्धव मामूंना मॉलेस्टेशनचे आरोप असणारा आणि फोर्जरीचे आरोप असणारा चंगेज मुलतानी चालतो, किंवा उद्धव मामूंना वर्सोयाच्या मँग्रोव्ह लँडमध्ये कब्जा करणारा हरुण खान चालतो, उद्धव मामूंना अस्लम शेख चालतो, परंतु आमचा कोकणी मालवणी संतोष धुरी हा उद्धव मामूंना अजिबात चालत नाही आणि मराठमोळा संदीप देशपांडे हाही उद्धव मामूंना अजिबात चालत नाही. त्यामुळे शेख चालेल, खान चालेल, पण देशपांडे आणि धुरी चालणार नाहीत. अशा प्रकारे उद्धवजींपासून उद्धव मामूंपर्यंत यांचा हा जो प्रवास झालेला आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कटकारस्थानामध्ये हे भागीदार झालेले आहेत. स्वतःच संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता देशविरोधी, आतंकवादी, जिहादी अशा प्रकारच्या शक्तींबरोबर उद्धव ठाकरेंनी हात मिळवणी केलेली आहे. पुढचा मुंबईकरांना पडलेला प्रश्न असा आहे, कांदळवनांचा विनाश करून घुसखोरांना वसवण्याचे प्रयत्न कोण करत आहे? त्याचं उत्तर मीच तुम्हाला आधी दिलं की हरुण खान करत आहे वर्सोयामध्ये. सबस्टन्स अब्यूज मुंबई शहरामध्ये आपण पाहाल, पोलिसांचा रिपोर्ट आहे डेटा आहे, रिसर्च आहे, मोठ्या प्रमाणावरती आपल्या युवा पिढीला खतम करण्यासाठी जे ड्रग्ज या ठिकाणी येतात, या ड्रग्जच्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणावर कोण ह्याचे ड्रग पेडलर्स आहेत याचा जर आपण तपास केला तर आपल्याला हे लक्षात येईल की जिहादी, आतंकवादी, इस्लामिक फंडामेंटलिस्ट, रॅडिकल एलिमेंट्स हे मोठ्या प्रमाणावरती मुंबई शहराच्या ड्रग तस्करीमध्ये सामील आहेत. मोठ्या प्रमाणावरती बांगलादेशी, रोहिंगे जे इलिगली इमिग्रेशन करून मुंबई शहरात आलेले आहेत ते सुद्धा मुंबई शहराच्या ड्रगच्या या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणावरती हे सहभागी असून देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्यानंतर ड्रग्ज वरती एक मोठ्या प्रमाणावरती एक मोहीम ही महाराष्ट्राच्या सरकारने आपल्या हाती घेतलेली आहे. या ठिकाणी यावर्षी आरोप सिद्ध झाल्याने एका बांगलादेशी नागरिकाला शिक्षा ठोठवली होती आणि त्या ठिकाणी 2-4 बांगलादेशी महिलांना अटकही झाली होती. आणि यामुळे मुंबईत आणि आसपास पसरणाऱ्या टोळ्या या कोण चालवत आहेत हा मुंबईकरांना पडलेला पुढचा प्रश्न आहे. अनेक बांगलादेशी नागरिक हे मायदेशी परत पाठवलेले आहेत आणि त्यामुळे या बांगलादेशी व्यक्तींना मुंबई शहरामध्ये आणण्याकरता एक स्पेसिफिक कट कारस्थान हे रचलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. त्याच्यानंतर आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी मुंबई शहरातील नागरिकांना, मराठी माणसाला, मुंबईकरांना हेच सांगू इच्छितो की डेमोग्राफी is destiny. एखाद्या शहराची डेमोग्राफी जशी असेल त्याच दिशेने ते शहर पुढे जाईल आणि तशाच प्रकारचं भाग्य त्या शहराचं असेल. आणि जगातल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये जी चूक झाली, तिकडची जनता सायलेंट राहिली, तिकडची पॉलिटिकल लिडरशिप लिबरल राहिली आणि त्यामुळे त्या शहरांचा रंग कसा बदलला आणि त्या शहरांचा ताबा काही जिहादी ताकदींनी, शक्तींनी कसा घेतला हा तिकडच्या नागरिकांना कळलंच नाही, तिकडच्या राजकीय पुढाऱ्यांनाही कळलं नाही. त्यांच्या पायाखालची जमीन किंवा त्यांच्या पायाखालची वाळू कशी सरकली हे त्यांना कळलंच नाही आणि त्यामुळे ती चूक मुंबई शहरामध्ये होऊ नये याकरता ही आमची लढाई आहे. आता आजची पत्रकार परिषद ही आपण गिरगाव चौपाटीला का ठेवली? गिरगाव चौपाटीला आजची पत्रकार परिषद ठेवण्याचं उद्देश हे आहे की आपल्या समोर मी ही गोष्ट आपल्या माध्यमातून तमाम मुंबई शहराला ही मांडू इच्छितो की आपण या आतंकवादी, देशविरोधी, समाजविघातक जिहादी शक्तींना परास्त नाही केलं, त्यांना जर या मुंबई शहरामध्ये रोखलं नाही, त्यांना राजकीय वरदहस्त देणाऱ्या काही राजकीय व्यक्तींना आणि राजकीय पक्षांना जर आपण या ठिकाणी रोखलं नाही, परास्त केलं नाही आणि मुंबई शहराचा रंग बदलण्यापासून आपण जर त्यांना रोखलं नाही, मुंबई शहराचं ममदानीकरण जर आपण होऊ दिलं तर ऑस्ट्रेलियाच्या बॉन्डी बीच वरती जशा प्रकारचं दृश्य आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये पाहायला मिळालं होतं, तशाच प्रकारचं दृश्य हे आपल्याला या गिरगाव चौपाटीवरती पाहायला मिळेल. आणि म्हणून आज खास आम्ही गिरगाव चौपाटीवरती ही पत्रकार परिषद ठेवलेली आहे, मुंबई शहराचं लक्ष वेधण्याकरता की अशा प्रकारच्या शक्तींना आपण रोखलं नाही तर आता जे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय बॉन्डी बीचचं, ते दृश्य आपल्या गिरगाव चौपाटीवरती ही आपल्याला पाहायला मिळेल का, अशा प्रकारची भीती ही मुंबईकरांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.